नमस्कार मंडळी, दत्ता बिग मध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आपण आज निघालो आहे Malshej Ghat बघायला. तर निसर्गरम्य असा Malshej Ghat आहे आणि आपण ते बघायसाठी आज निघालो आहे. आणि पहिले निघाल्यानंतर एक आपल्याला मिसळपाव दिसली आहे. पहिले मिसळवर ताव मारू आणि त्याच्यानंतर आपण Malshej Ghat गाठू. मस्त मिसळवर ताव मारला आणि 80 रुपयात अनलिमिटेड मिसळ होती, मस्त पुणेकरी मिसळ होती आणि एक नंबर यार. अशी मिसळ मी खाल्ली, पण या एरियामध्ये थोडी म्हणजे चांगली भेटली, नाहीतर कुठे तेल जास्त असतं, कुठे कोणत्या गोष्टी जास्त असते. आणि अनलिमिटेड असल्यामुळे पोट भरून जेवण केलं. आता काही संध्याकाळपर्यंत आता काही खायची गरज नाही आपल्याला. चला आता आपला जो मार्ग आहे, आपण जाणार आहोत Malshej Ghat, तर चला त्या मार्गाने निघूया. हा समोरचा जो रस्ता आहे तो दिसतो आपल्याला, हे कल्याणला जाणार आहे. आणि जो रांजणोली नाका आहे, मी निघालो ठाणेवरून, तर रांजणोली नाकापर्यंत यायचं आणि त्यानंतर जर आपण उजव्या हाताला मोडलं की आपल्याला लागतो कल्याण रोड. आणि या कल्याण रोडनी जाताना आपल्याला कल्याणमध्ये गेल्यानंतर जो मुरबाडला जाणारा रस्ता आहे तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग अहमदनगर रोड लागतो आणि त्या रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे, कुठे थांबायचं नाही, काही नाही. रस्ता चांगला आहे, टू वे आहे आणि रस्ता चांगला आहे. कल्याण ओलांडता ओलांडता आपल्याला लागला आहे अर्धा तास. आणि हा जो समोरचा रस्ता दिसतोय हा आहे मुरबाड रस्ता आणि मुरबाड रस्त्याने आपण आता लागलो आहे. पण आता माहिती नाही किती वेळ लागेल आपल्याला पोहोचायला Malshej Ghat. खूप मुरबाडला जाण्यासाठी जो मार्ग दिसतोय ना, हा थोडा रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे जिथे तिथे खोदकाम करून ठेवले आहे आणि थोडा कच्चा रस्ता झाला आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये एवढी चिखल का बात आहे. आणि गाडी खूप हळू चालवावी लागते, कारण की गाडी खराब व्हायला नको. बघ, आपल्या माणसाची जशी काळजी असते तशी गाडीची पण काळजी घेतली पाहिजे ना. पहिले हा असा रस्ता होता, टू वे असल्याच्या आणि सगळं म्हणजे गाड्या फास्ट चालायच्या, पण आता रस्त्याचं काम प्रगती मार्गावर आहे. चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. नेक्स्ट टाइम येऊ तर आपण फास्टमध्ये निघून जाऊ ट्रॅफिक. आता आपण अर्धा रस्ता गाठला आहे आपल्या मुरबाडचा. तर आता आपल्या समोर जायचं, इथे पेट्रोल पंप होतं, त्याच्यामुळे आपण वॉशरूमसाठी थांबलो होतो आणि आपल्या गाडीची पेटपूजा सुद्धा केली आहे. आणि त्यानंतर आता आपण निघतोय आणि गाडीची अशी वाट लागली आहे ना, काय सांगू तुम्हाला, पूर्ण गाडी भरली आहे बाहेरून, आतमध्येच बरं वाटतं यार बसून. तर आपण आता निघतोय मुरबाडसाठी आणि आता पुन्हा अर्धा पाऊण तास असेल असं वाटतं मला, कारण की गाडी हळू चालते आणि रस्त्याचं बांधकाम सुरू असल्यामुळे जागोजागी रस्ते खांदलेले आहे आणि माती टाकली आहे. तर आता पावसामुळे ते माती अशी निघते ना, पूर्ण चिखल झाला आहे रस्त्यावर. चला तर मग आपण निघूया आपल्या मार्गाने. आणि बेल्ट लावणं खूप आवश्यक असतं. सीट बेल्ट कुठे आवश्यक असेल नसेल तरी आपल्याला आवश्यक आहे सीट बेल्ट लावण्यासाठी आणि ते लावलं पाहिजे. चला तर आपण निघूया आपल्या पुढच्या वेला. आणि हा दुसरा जो आपला सेटअप आहे हे झाला आहे चिखल चिखल, काय सांगू तुम्हाला, खूप चिखल. या कॅमेऱ्यामध्ये दिसतंय, इथे दिसतंय, इकडे वेगळा व्ह्यू आहे.
तर सांगायचं तर काहीच नाही, पावसाळ्यामध्ये फिरायची ही एकच वेगळीच मजा आहे. पण या पाण्याने, या रस्त्याने पूर्ण मजा खाऊन टाकली आहे, कारण की पूर्ण रस्ता इतका चिखल चिखल, पूर्ण लाल लाल असा रस्ता झालेला आहे आणि रस्त्याची थोडी अवदशा झाली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण पावसाचे दिवस असल्यामुळे थोडंसं वाटतं आपल्याला, पण बाकीच्या दिवसात बहुतेक चांगला असेल रस्ता. आणि रस्त्याचं काम सुरू आहे आणि एक्सटेंड होणं सुरू आहे. हा जो हायवे होणार आहे तो Mumbai to means Thane to Ahmednagar असा हा हायवे आहे आणि हायवे खूप चांगला होणार आहे असं वाटतं, कारण की रस्ते जो ब्रॉडनेस आहे म्हणजे फोर वे होणार. इकडून जायसाठी दोन गाड्या येतील, तिकडून दोन गाड्या येतील. हे देखो, ही बघा गाडी गेली आणि हा रस्ते माखलेली आहे, जसं काही तिने माती खाल्ली आहे वर्षभरात. आणि पहिले अरे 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 अरे, वाट लागली रे माझ्या की काय. एखादी गाडी फास्ट जर गेली ना, पूर्ण आपल्या जो आपल्या ग्लासवर जो समोरचा फ्रंट विंग ग्लास आहे त्याच्यावर पूर्ण माती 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 होऊन गेली आहे. अरे बापरे, अरे बल. पण आता जायचं तर आहेच. आता माहित नाही हा रस्ता कुठपर्यंत आहे. जर मधल्या जर मध्ये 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 खोदलेला आहे आणि मला वाटतं हा रस्ता बहुतेक तरी मुरबाडपर्यंत असायला पाहिजे आणि मुरबाड नंतर तरी नको यार, कारण की तो एक घाट आहे, घाटामध्ये आपल्याला गाडी चालवायची आहे आणि चांगल्या परीने आपण माळशेज घाटला पोहोचलो पाहिजे तिथे पण. वाव, निसर्गरम्य असा रस्ता आणि पाऊस आणि त्याच्यामध्ये असा रस्ता, ग्रीनरी पूर्ण दिसते आणि याच्यामध्येच आपलं मन असं भारावून जातं. क्या बात आहे. फायनल मी मुरबाडला पोहोचलोय आणि इथे एका जागी थांबलो होतो, कारण की जे आपण मिसळ खाल्ली आहे त्या मिसळ अशी <clears throat> ते पूर्ण गळ्यापर्यंत यायला लागली आहे, छातीपर्यंत यायला लागली आहे. त्याच्यासाठी मी नारळ पाणी घेतलं, थोडं नारळ पाणी पिलं आणि आता समोरचा रस्ता गाठतोय. तर चला तर मग आता आपल्याला इथून आपल्याला अर्धा ते मला वाटते पाऊण एक तास लागेल मुरबाडवरून आपल्याला. अजून आपलं डेस्टिनेशन आहे ते यायचंच आहे. तर आपण इथे जे जांभूळ आहे ते इथे विकायला होते, तर आपण जांभूळ घेतोय आणि 50 रुपये पाव असं म्हणत आहे. तरी ठीक आहे, बिचार मेहनत करतात, तर ते जांभूळ आता आपण घेतोय. आणि आपण घेतले जांभूळ आणि पावसाळ्याच्या दिवसाचे जांभूळ म्हणजे थोडे मोठे मोठे, खूप सारे मोठे मोठे जांभूळ आहेत आणि आपण ते घेतले. आणि प्रत्येक जागी जर बघितलं ना या रस्त्याला कुठे ना कुठे असतात. आणि पावसाळ्यात दिवस भाई जांभूळ तर खाना मागता है, क्योंकि पता है कारण की माहिती आहे का, जांभूळ खाल्ल्याने ॲक्च्युली ॲसिडिटी नाही होत. खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या जांभळामुळे आपल्याला थांबतात. आणि खरंच या मिसळ खाल्ल्यानंतर एवढी ॲसिडिटी झाली होती, त्यानंतर मला ती ओमी नावाची गोळीच खावी लागली. तर मी ती गोळी खाल्ली, थोडा आता रिलॅक्स झाला. आता नंतर जांभूळ खायची इच्छा होत होती, म्हणून आता एका जागी मला जांभूळ भेटले आणि ते घेतले. आणि एक जांभूळ खाता खाता आपण चाललोय माळशेज घाटला. आणि हा रस्ता असा दुर्मिळ दुर्मिळ म्हणजे एवढा नागमोडी रस्ता आहे आणि उंच उंच आहे. गाडी आपल्या स्पीडमध्ये चालवायला हवी, 40-50 40-50 ठीक आहे. गाडी स्पीडमध्ये, बाकीच्या गाड्या एवढ्या स्पीडमध्ये भुर्र करण्यात आल्या जातात, पण एवढी स्पीडमध्ये गाडी नको, आपल्या कंट्रोलमध्ये गाडी हवी. कुठे जर आपण बाहेर जातो म्हटलं, गाडी तर कंट्रोलमध्येच हवी. समोरचा जो निसर्गमय असा नजारा आहे, इतका सुंदर दिसतोय, wow, just like a wow असा हा नजारा आपल्याला समोरचा आहे तो दिसतोय. आणि इतकं सुंदर वातावरण झालंय आता. आणि दुपारचे वाजले आहेत 3 आणि खूप सुंदर असं वातावरण. काय सांगावं आता, माझ्याकडे शब्द नाहीये. असं वातावरण इतकं सुंदर झालं आणि खूप छान वाटतंय असं निसर्गरम्य वातावरण बघून. मीन्स एक्साइटमेंट जी लेवल आहे ना, ती एवढी वाढून जाते ना आपल्याला, आपली की विचारू नका काय मस्त मस्त यार. समोर बघत असेल तर मस्त धुकं दिसतंय आणि खूप मस्त असा निसर्गमय वातावरण म्हणजे हेच आहे ते. देखो, हा बघा धबधबा आपल्याला दिसतोय समोर आणि इतका सुंदर. इथे तर लोक इथे थांबू थांबू मस्त आपले फोटो काढताय आणि हा धबधबा इतका सुंदर दिसतोय. वाव, किती दुरून हा धबधबा येतोय आणि खूप सारी इथे लाईन लागली आहे आणि पुष्कळ लोक इथे थांबलेले आहेत धबधब्यासाठी. कोणी फोटो घ्यायसाठी थांबले आहे, कोणी फोटो घ्यायसाठी थांबले आहे. म्हणजे वातावरण जे निसर्गमय झालंय ना, हा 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 क्या बात आहे. आणि वाजले आहेत 3 आणि वातावरणात एवढ्या म्हणजे आज ऑड डे आहे, म्हणजे असं शनिवार रविवार नाही, शनिवार रविवार असेल तर एवढी गर्दी होती या जागेवर. शनिवार रविवार नसून सुद्धा एवढा प्रचंड लोक म्हणजे व्हिजिट करायसाठी येतात. आणि आपल्याला समोर दिसते ही धुक्याची चादर आणि ही चादर म्हणजे एवढं असं समोरचा आता खूप असं दिसायला, बाजूला बघतो तरी आपण इथे धबधबा दिसतोय आणि वाव, धबधबा म्हणजे खरंच यार असं वाटतं की त्याच्या आतमध्ये जावं आणि तिथे आंघोळ करावी. <laughs> पण आपण आंघोळ करून आलेला आहे आणि ते एक्साइटमेंट लेवल थोडी थोडी आपली वाढत आहे. आणि आपल्याला जे माळशेज घाटामध्ये काही पॉईंट्स आहे असे ठेवले आहे, म्हणजे कार पार्किंगसाठी जागा ठेवली आहे. वाव, हे बघा, वा क्या मस्त धबधबा आहे रे, फोटो काढने की इच्छा हो रही रे मेरी. आपल्याला जिथे म्हटलं तिथे धबधबे दिसत आहे आणि खरंच यार धबधब्यावर थांबलं की असं फोटो काढायची इच्छा होते आणि थांबून मस्त थोडंसं आपला थांबायचा. पण पहिले आपला जो स्पॉट आहे तो आपण करून घेऊया आणि त्यानंतर आपण म्हणजे मोठा स्पॉट जो आहे तो नंतर बघण्यात काही अर्थ नाही, कारण की आता 3 वाजले, जसं जसं सायंकाळची वेळ होती तसं तसं वातावरण पण थोडं म्हणजे असं अंधार झालेला आहे. तर त्याच्यामुळे पहिले आपण तो स्पॉट बघून घेऊ आणि त्यानंतर आपले बाकीचे स्पॉट करून घेऊ.
पुढे सरकणारे दाट ढग, आजूबाजूला असणारा निसर्गरम्य व विहंगम दृश्य देणारा माळशेज घाट, घाटातून वळणावळणाने जाणारा रस्ता, वाटेत लागणारे छोटे छोटे बोगदे, कड्यावरून धो धो कोसळणारे पावसाचे पाणी आणि त्यामुळे तयार झालेले फेसाळते जलप्रपात, डाव्या कुशीला असलेले टेकडी खालची छोटी छोटी टुमदार कौलारू घरे हे सर्व पाहिल्यानंतर आपल्याला आपण एका वेगळ्याच जगात आल्याचा भास होतो. माळशेज घाट का प्रसिद्ध आहे? महाराष्ट्राच्या पश्चिम घाटामध्ये वसलेला माळशेज घाट हा एक सुंदर लोकप्रिय घाट असून एक उत्तम हिल स्टेशन आहे. या ठिकाणी असणारे धबधबे, पर्वत, हिरवेगार नैसर्गिक वातावरण, विविध प्रकारचे स्थलांतरित पक्षी, प्राणी या सगळ्यांचे एकत्रीकरण म्हणजे माळशेज घाट.
Malshej Ghat हा त्याला लाभलेल्या विविध नैसर्गिक संपत्तीने जसा संपन्न आहे, त्याचप्रमाणे Malshej Ghat मधील साहसी गोष्टींसाठी सुद्धा पर्यटक आकर्षित होतात. जसे की गिर्यारोह, ट्रेकिंग हे निसर्गप्रेमींमध्ये एक कुतूहलाचा विषय आहे. शहरी गजबजीपासून थोडं दूर राहून शांततेचा अनुभव घेण्यासाठी Malshej Ghat हे एक विकेंडला जाण्यासाठी उत्तम व आदर्श ठिकाण आहे. गुलाबी रंगाने सुंदर दिसणारे फ्लेमिंगो पक्षी परदेशी पक्षी आहेत व हे पक्षी हंगामी काळामध्ये अर्थात जुलै ते सप्टेंबरमध्ये Malshej Ghat जवळील पिंपळगाव जोगा धरण या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. Malshej Ghat जवळील असणारे उंच किल्ले, छोटे मोठे धबधबे, आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर, ट्रेकर्स प्रेमींसाठी असणारा हरिश्चंद्रगडचा ट्रेक, आजोबा हिलचा ट्रेक लोकप्रिय आहे. यामुळे पर्यटनाच्या दृष्टीने Malshej Ghat एक प्रसिद्ध ठिकाण म्हणून ओळखले जाते. mumbai मार्गे मुरबाड पर्यंत आल्यानंतर तिथून जवळपास 45 किलोमीटरवर Malshej Ghat लागतो. त्याचप्रमाणे आपण जर पुण्यावरून गेलो तर नारायणगाव, जुन्नरकडून Malshej घाटात जाता येते. mumbai आणि पुण्याच्या पर्यटकांसाठी Malshej Ghat हे परफेक्ट वीकेंड डेस्टिनेशन आहे. या पर्यटन स्थळावर उंच उंच धबधबे, घाट, हिरवेगार डोंगर, त्यासोबतच 16व्या शतकातील स्थापत्यशास्त्रातील अद्वितीय अशी मंदिरे आणि किल्ले आहेत.
फायनली आपण Malshej घाटात पोहोचलोय आणि आपण ज्या जागेवर थांबलो होतो हा किल्ला पॉईंट होता. मग आणि याच्या आधी जो एक पॉईंट होता तो लाजवंती होता, पण आपण तिथे थांबलो नाही. आणि हा जो होता किल्ला पॉईंट होता, यावर आपण मस्त फोटो काढले आणि खूप काढले, पण बसायसाठी यार पाऊस असल्यामुळे बसायसाठी तिथे जागा नव्हती, तर त्याच्यामुळे आपल्याला बसताना आलं. आणि आपण आता चाललोय पुन्हा समोर. तर आताचं ते दृश्यमय वातावरण आहे इतकं सुंदर आणि इतकं निसर्गमय आहे, काय सांगू तुम्हाला. आता तुम्हाला दिसत असेल नसेल I don't know, लेकिन पण एवढं सुंदर वातावरण हे पावसाळ्यातच बघायला मिळतं आपल्याला. खरंच पावसाळ्यामध्ये यायला पाहिजे आपण. आणि इथे सुंदर असा धबधबा दिसत असेल तुम्हाला राईट साईडला, तर हा धबधबा खूप छोटा आहे, पण याच्या आधी धबधबे इतके मोठे बघितले, म्हणजे त्या धबधब्यांना म्हणतात की झरणा किंवा वॉटरफॉल जे म्हणते ना ते हेच बघा. आणि मोठेच पहाड पहाड पहाड, ओके पहाड. आणि हा जो रस्ता जातोय हा सरळ जातोय अहमदनगरला, आणि याच रस्त्यावरून गाड्या जे जातात mumbai टू अहमदनगर याच रस्त्यावरून जातात किंवा पुणेकडून जावं लागतं आपल्याला. तर हा रस्ता मला वाटतं इकडून थोडं कमी पडत असेल. आणि समोर बघा मुलं इथे एन्जॉयमेंट करताय आणि खूप सारं पाणी साचलेलं आहे तिथे, आणि पोर पोट्टे अजिबात ऐकत नाही रे बाबा. हे बघा समोर तुम्हाला मुलं दिसत असतील आणि मुलं एन्जॉयमेंट करतात पाण्यामध्ये, पण आता पाण्यामध्ये एन्जॉयमेंट करायला नको, कारण की वरचा एखादा दगड वगैरे आला तर फालतू रिस्की असतं.
वाव, इथे छान अशी कलाकृती केली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे सैन्य होतं त्याप्रमाणे इथे कलाकृती केली आहे. आणि पुन्हा आपण एक कलाकृती समोर बघणार आहोत, तर तिथे सुद्धा म्हणजे खूप सुंदर असं पेंटिंग केलेलं आहे. तर ते पेंटिंग मी तिथे गाडी थांबवता नाही येणार, पण मी तुम्हाला कॅमेरामधून दाखवायचा प्रयत्न करतो. तर आता आपण चाललोय समोर. इथचा रस्ता जो आहे तो खराब झालेला आहे. इथचं बांधकाम बहुतेक झालं नाही, बहुतेक या लोकांनी केलं नाही. हे बघा गाडी कशी आली आहे. काही अर्धा रस्ता तर खूप चांगला बनवला आणि हा काही क्षणासाठी म्हणजे इथून गाडी पटकन निघून जायला पाहिजे अशा जागी, आणि रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. म्हटलं होतं तर ती जी पेंटिंग आहे ते इथेच आहे आणि ते अंधार असल्यामुळे फारशी दिसत नाहीये. पण हे बघा इतकी सुंदर अशी पेंटिंग इथे बनवली आहे. हो हो हो, किल्ले अजिंक्यतारा, सरसेनापती, आणि खूप सुंदर असं दोन्ही आजूबाजूला इथे म्हणजे पूर्ण कलर पेंटिंग केलं आहे. पण आपल्याला ते आता याच्यामध्ये दिसत नाही आहे कारण की अंधार आहे या जागेवर. आणि आपण ज्या पॉईंटला आलोय, जो शेवटचा पॉईंट आणि लास्ट पॉईंट होतो, तशा लास्ट पॉईंट आहे आपला. इथे गाडी लावायसाठी कुठेही जागा नाही आहे. बघू आपल्याला समोर गाडी लावता येते का, नाहीतर याच जागेवर आपण गाडी इथे ठेवण्याचा प्रयत्न करू.
आता जे बघितलंय हा जी थंब पॉईंट, हा थंब पॉईंट म्हणजे की जसे आपण मी आता कल्याणकडून जसं आपण अहमदनगरला जो रस्ता आहे त्या रस्त्यावर असे पॉईंट्स आहेत. पहिले लाजवंती आहे, नंतर मग दुसरा पॉईंट आहे आणि त्याच्यानंतर आपण आता ज्या जागी थांबलो होतो थंब पॉईंट, तर इथं खाण्याची वगैरे व्यवस्था आहे. आपल्याला मॅगी मिळते, मस्त गरम गरम चहा मिळते आणि खूप साऱ्या गोष्टी अशा मिळतात ज्या गरम करून मिळतात, कढीच मिळतं. आणि त्याच्यानंतर इथं जे आता या पॉईंटवर आल्यानंतर आपण जे व्ह्यू बघतो ना तो ऑसम व्ह्यू दिसतो आपल्याला. खरंच पावसाळ्याच्या दिवसातच या व्ह्यूज आपल्याला बघायला मिळतात. आणि धुक्याची जी चादर आहे ते पूर्ण पसरली आहे आणि पाऊस खूप सुरू आहे. तर म्हणून मला बाहेर काही आपल्याला तो व्हिडिओ वगैरे बनवताना आला, फक्त जेवढे काही व्हिडिओज मला छत्रीमधून घेता आले तेवढे व्हिडिओज घेऊन घेतलेत. आणि आता आपण समोर चाललोय MTDC ऑफिसला. तर MTDC resort आहे, हॉटेल आहे आणि तिथे रेस्टॉरंट पण आहे. बघू तिथे जर चहा वगैरे प्यायची इच्छा झाली तर आपण पिऊ आणि नंतर आपण परतीचा प्रवास करायला घेणार आहोत. तर मग आता वाजले आहे 4:30. तर 4:30 जर परतीचा प्रवास जर घेतो म्हटलं तर मला 7:30 7 वगैरे वाजतील. आणि जो आताचा जो येणारा रस्ता आहे तो थोडा होता मीन्स खराब होता आणि अहमदनगर ते mumbai हा जो हायवे होत आहे हा खूप चांगला मोठा फोर वेचा हायवे होतोय आणि झाल्यानंतर तर खूप चांगला वाटेल. तर काही नाही, चला तर मग आता MTDC ऑफिसला जाऊ आणि त्याच्यानंतर आपण परत. तर आता आपण निघालो MTDC जे रिसॉर्ट आहे तिकडे बघायला. तर हा जो रस्ता दिसतोय हा MTDC means Ahmednagar रस्ताच आहे. आपण कुठेही आपल्याला जायचं नाही आहे. जसे पॉईंट्स कंप्लीट, थोडे थोडे पॉईंट कंप्लीट होतात त्याप्रमाणे समोरचे जे पॉईंट्स आहेत ते येतात आणि समोर पण पॉईंट्स आहे. तर हा जो रस्ता आहे तिकडेच जातोय आणि आपण शांतपणे या निसर्गरम्य वातावरणाचा जो आस्वाद आहे तो घेत चाललाय. आणि समोर बघा गाडी लाईट लावून चालली आहे, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती नाही, पण अशा वेळी जर गाडी काय झालं तर थोडा प्रॉब्लेम येतो. तर पहिलेच गाडी आपली कुठेही जात असताना गाडीची केअर केलीच पाहिजे असं तरी वाटतं. आणि हा समोरचा व्ह्यू बघा, इतका सुंदर व्ह्यू येतोय. आणि हे गाडी जी दिसते आपल्याला हे पंढरपूरवरून आलेली दिसते. आता मला वाटते ती mumbai ला चालली असेल किंवा ठाण्याला चालली असेल, जे काय असेल. आणि हा बघा इथे पण एक पॉईंट आहे आणि हा पॉईंट खाली खाली आहे. पण रविवारच्या दिवशी सपोज जर या पॉईंटला आलो तर चिक्कार गर्दी असते आणि आपण चढतोय. हो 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 हो, इकडे पण पुष्कळ गर्दी आहे लोकांची आणि इकडे पण पॉईंट भरपूर आहेत. प्रत्येक जागेवर पॉईंट दिलेला आहे, पण सुंदर पॉईंट तेच एक थंब जो पॉईंट आहे तो खूप छान आहे बघायला. आणि मागचा जो पॉईंट आपण जो किल्ला पॉईंट आपण बघितला होता आणि त्याच्यानंतर हा थंब पॉईंट, त्याच्या आधी जर बघितलं तर लाजवंती पॉईंट म्हणून आहे. आणि हे मोठा ट्रक, कसं टू वे रस्ता असल्यामुळे थोडी रिस्क असते गाडी चालवायला. गाडी नेहमी हळू चालवावी. आणि हे बघा धुक्याची चादर आपल्याला समोर दिसत आहे, एवढं सारं धुकं आणि मुलं याच्यावर टांच बाजी हे हो बहुत करेल आणि तो मुलगा याच्यावर उभा आहे. आणि खरंच आपल्याला इथे लाईटची गरज आहे आणि रात्रीच्या वेळी जर येतो म्हटलं तर खूप सारा त्रास होतो. तर त्यासाठी रात्री येण्यासाठी खूप अवॉइड करा या रस्त्याने, कारण की धुकं एवढं असतं की समोरचा माणूस सुद्धा आपल्याला दिसत नाही, समोरची गाडी सुद्धा दिसत नाही. कारण की मी एकदा अनुभव केला आहे या जागेवर. वन विहार थाळी पर्यटक निवास, Malshej Ghat 600 kilometre, kilometre नाही मीटर, सॉरी.
इकडे जे आहे MTDC Malshej Ghat, तर या जागी आपण चाललोय. तर बघूया, आपल्या समोर एक गाडी निघाली. अरे बापरे, हॉरिबल यार, समोरचं काही दिसतच नाहीये. हा? म्हणजे समोरचं काही दिसतच नाही मला. शांत बस. बरोबर. त्या समोरचा जो रस्ता आहे आपल्याला काही दिसणार नाही. त्याच्यामुळे मी विचार केला की आपण परत लगेच निघायला पाहिजे, कारण की या रस्त्यावर एकही असं काही दिसत नाही मला. आणि हे बघा, इथे गाडी थांबलेली आहे. समोरची गाडी सुद्धा आपल्याला दिसत नाही. इथे खूप साऱ्या गाड्या लागल्या आहेत. तर बघू समोर जाऊन जर आपल्याला परत येता येईल तर आपण परत येऊ. पण इथे काही कळत नाहीये MTDC कोणत्या साईडला आहे. आणि मला वाटतं इथूनच गाडी आपण, वा, पाऊस लागला बघ. माळशेज घाट. इकडे मी MTDCला जाण्यासाठी आलो होतो, पण मी गाडी इथेच थांबवली, कारण की एवढं धुकं आहे आणि समोरचं काही दिसत नाही. आणि हे बघा, पूर्ण धुक्याची जी चादर आहे ती पूर्ण पसरलेली आहे. इथे गाड्यांची लाईन होती, मी सुद्धा इथे गाडी लावली आहे. आणि इतकं हे झालं की म्हणजे काही समोरचं एकही वस्तू आपल्याला दिसत नाही आहे. हे बघा, एकही वस्तू आपल्याला इथे दिसत नाही आहे. त्याच्यामुळे मी गाडी साईडलाच लावून इथेच थांबलोय आणि मग पुढे जाण्याचा काही अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे मी MTDCला जाण्यासाठी आलो होतो, पण इथे आहे ना दोन रस्ते आहे. पुन्हा MTDC इकडे पुढे दाखवत आहे, पण माहिती नाही की MTDC कुठपर्यंत हा रस्ता जातो. आणि समोर काहीही दिसत नाही. हे बघा, पूर्ण धुकं झालेलं आहे आणि काही दिसत नाही. त्याच्यामुळे मी MTDC जाण्याचा जो विचार केला होता तो मी कॅन्सल करतोय. आणि मी मध्येच आलो होतो तर इथे थोडं फ्रेश होऊन गेलो.